नमस्कार, Aapli Charcha News digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी श्रीगोंद्यात शिवसेनेचे निवेदन. भारतीय जनता पक्ष शिंदे महायुती सरकारने 2024 विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी व महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 2100 रुपये सरसकट देण्याची घोषणा केली होती. परंतु अद्याप या घोषणांची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच श्रावण बाळ, ज्येष्ठ नागरिक योजनांसारख्या पूर्वीच्या योजनांचे थकीत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले नाही. या मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने श्रीगोंदा तहसील कार्यालयात उपजिल्हाप्रमुख बाळासाहेब दुतारे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, महिलांना सरसकट 2100 रुपयांचा लाभ तसेच रखडलेले अनुदान तातडीने जमा करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्यात येईल व त्यातून निर्माण होणाऱ्या परिस्थितीसाठी सरकार जबाबदार असेल, असा इशारा देण्यात आला. यावेळी रघुनाथ सूर्यवंशी, संभाजी घोडके, जनाबाई गायकवाड, शिवाजी समदडे, जमीलभाई शेख, योगेश भुतकर, सुशांत भंडारी, रावसाहेब डांगे, निलेश साळुंके, हरिभाऊ काळे, रोहिदास मस्के, नितीन लोखंडे, संतोष चिकलठाणे, शरद नागवडे, नूतन पानसरे, गणेश लाटे, ओमकार शिंदे, राजू तोरडे, सुदाम सावंत, सुनील शिंदे, शहाजी बोरुडे, भाऊ मस्के, मयूर गोरे, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.